Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राजकुमार दादा एंगडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते आंबेडकरी चळवळीतील बुलंद आवाज तथा माजी नगरसेवक राजकुमार दादा एंगडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश. आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत राजकुमार दादा एंगडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला. त्यांच्यासोबत प्राध्यापक गौतम पारखे सर, संजय खंदारे व वाघमारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला. या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच फायदा होईल. राजकुमार दादा एंगडे यांच्यावर सर्वत्र स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.